म शब्द तयार कर श्रीषा. तुम्ही सांगायचं नाही रे. हा, कुठला शब्द तयार झाला? बरोबर. हा, मला शब्द तयार कर. म मन ते म आहे ते. हा, आणि काय घेणार तू? काना. काय झालं तयार? काय शब्द झाला तयार? राजवीर, काय झालं? ल शब्द तयार कर. लाल. काय घेतलं ते? ल. नंतर काय घेतलं? काना. नंतर ल. काय झालं तयार ते? लाल. शब्द आहे तो.
मामा.
हा, तयार कर मग. काय आहे ते?
म.
हा.
मला काना.
हा.
म.
हा.
मला काना.
हा, काय झाला तो शब्द?
मामा.
हा, बरोबर. कोणता शब्द सैनिका, कोणता आहे शब्द तो?
आला.
हा, तयार कर. हा, ते कोणतं अक्षर आहे? आ. बरोबर. हा, आता काय घेणार? ल. काय आहे ते? ल. नंतर आता हा घे, काना घे. हा, कोणता शब्द तयार झाला तो? कोणता? कोणता असं तयार करणार अक्षर शब्द? हा, तयार कर. ते काय आहे? क. हा, काना, बरोबर. नंतर क, बरोबर. नंतर काना. मग कोणता झालं तयार? काका. हा, स्वराज, कुठला शब्द आहे? मका. तयार कर आता. हा, ते कोणतं अक्षर घेतलंस? म, बरोबर. आता काय घ्यायचं बघ बरं. क. कोणतं आहे? क घेतलं त्यानं दुसऱ्यांदा. हा, आता काय घेणार? हा, काय आहे ते? काना. हा, आता कुठला शब्द तयार झाला? मका. कुठला शब्द तयार झाला रे?